नमस्कार. चला आज ना आपण एक खूप हेल्दी पदार्थ बनवतोय जो बनवायला अतिशय सोपा आहे. बघून असं वाटतं नाही मेथीचे पराठे आहेत, पण नाही, हे मेथीचे पराठे नाही आहेत, हे आहे शेवग्यांच्या पानाचे पराठे आणि त्यासोबत ना ही टोमॅटोची चटणी. एक नंबर डेडली कॉम्बिनेशन आहे, चविष्ट म्हणजे एक नंबरच लागणार याची गॅरंटी आहे. त्यासाठी ना आपल्याला शेवग्यांची पानं हवी आहेत, ती अवेलेबल सगळीकडे असतात, गावामध्ये तर प्रत्येक घराच्या बाहेर झाड असतं आणि इझिली अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही बनवू शकता. आणि हेल्दी म्हणाल तर सगळ्यात म्हणजे शेवग्यापेक्षा हेल्दी काहीच असू शकत नाही, त्यामुळे हे आठवड्यातनं एक दोन वेळा तुम्ही आरामात करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी किंवा घरी नाश्त्यासाठी हा पदार्थ एकदम परफेक्ट आहे, बनवायला अतिशय सोपा आहे, चवीला एक नंबर लागतो, कोणी खाऊन म्हणणारसुद्धा नाही की हे शेवग्याच्या पानाचे पराठे आहेत किंवा थेपले आहेत. यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, व्हिडिओमध्ये मी पुढे सांगेल, त्याने तर चव तुम्हाला वाटणारच नाही की हे तुम्ही शेवग्याच्या पानाचे खाताय म्हणून. तर त्यासाठी ना शेवग्याची पानं छानपैकी निवडून घ्या, कोवळीच पानं घ्या बऱ्यापैकी आणि त्यानंतर मग त्याला असं छानपैकी धुवून कट करून घ्या. कट करताना थोडासा चरवटपणा तुम्हाला जाणवेल, पण काहीच हरकत नाही आहे, ते नंतर मऊ होतात. आता ह्याच पानांवरती आपण थोडंसं दोन चमचे मी इथे बेसन पीठ टाकलेले आहे आणि त्यानंतर गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ जेवढं बसेल तेवढंच आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर बेसिक मसाले टाकायचे आहे, जिरे पावडर, धने पावडर, मीठ, लाल तिखट थोडं कमी टाका कारण आपण पुढे यामध्ये हिरवी मिरची बारीक करून टाकणार आहोत. त्यानंतर थोडंसं आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये तीळ घालू शकता, थोडासा ओवा टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं आहे. आणि हा आहे आपला सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे कसुरी मेथी. कसुरी मेथीनी आहे ना याची चव मेथीच्या पराठ्यांसारखी सेम येते, म्हणजे खायला लागणार मेथीचे पराठे आणि मात्र पौष्टिक तितकेच, त्यामुळे नक्की टाका, त्याने चव खूप जबरदस्त येते. म्हणजे खाताना तुमच्या घरातले तर सांगणारच नाही की हे मेथीचे पराठे नाही आहेत म्हणून, दिसायलाही तसे दिसतात आणि चवीलाही तसेच लागतात. आणि इथे मी थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे पाणी टाकून, की जेणेकरून छान फाईन पेस्ट होईल. आणि नंतर मग आता यामध्ये आपण ते मिक्स करून घेऊयात. आता हे सगळे जे आपण जिन्नस टाकलेले आहेत पिठामध्ये ते डायरेक्ट पाणी न टाकता आधी हाताने छानपैकी मळून घ्या. इथे मी दोन चमचे दहीसुद्धा टाकलं होतं, कारण दह्यानेसुद्धा आहे ना मऊपणा जास्त येतो, जास्त वेळ मऊ राहतात. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून हे छानपैकी आपल्याला मळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये हळदही ॲड करू शकता. मी नंतर थोडीशी हळद ॲड केली होती आणि लाल तिखट ॲड केलं होतं, कारण की माझी मिरची कमी तिखट होती. आता याला दहा ते पंधरा वीस मिनटं आरामात तुम्ही रेस्ट करायला ठेवा, जेणेकरून जी पानं आहेत ती सॉफ्ट होतील. हे बघा पीठ पण छान मळलं गेलेलं आहे. नंतर तेल लावून छानपैकी याला एकदा मळून घ्या आणि मग थोडंसं पीठ लावून जसे तुम्हाला हवेत तसे तुम्ही ह्याचे आकार देऊ शकता. थेपले त्रिकोण करा, गोल करा, जसे हवे तसे करा. मी इथे नंतर डब्याच्या झाकणाने त्याला कट केलं होतं, कारण मला एकसारख्या आकाराचे हवे होते.
हे तुम्ही प्रवासासाठी घेऊन जाऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. आरामात तीन चार दिवस खूप चांगले राहतात. मऊ म्हणाल तर मऊ तितकेच राहतात. तेल, तूप किंवा अमूल बटर तुम्हाला हवं ते लावून तुम्ही याला छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत छान भाजून घ्या. इथे मी तूप लावलं होतं कारण तुपानी चव ह्याची डबलच होते. हे बघा, तितके सॉफ्ट मऊ लुसलुशीतच होतात, अजिबात कडकपणा येत नाही. आणि दोन्ही साईडनी छानपैकी भाजून झाल्यानंतर या डब्यामध्ये त्याला झाकण लावून ठेवून द्या, जेणेकरून ते जास्त वेळासाठी मऊ राहतील. आता ही चटणी ना तुम्ही दह्या पराठे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. पण तुम्हाला जर एकदम भारीवाला काहीतरी कॉम्बिनेशन करायचं आहे ना, मग या पद्धतीने टोमॅटोची चटणी नक्की करून बघा. टोमॅटोची चटणी हे पराठे, थेपले आणि ताक एक नंबर डेडली कॉम्बिनेशन आहे. म्हणजे नाश्त्याला किंवा तुम्ही लंचलासुद्धा करू शकता. एकदा नक्की करून बघा. टोमॅटोची चटणी तुम्ही कित्येक प्रकारे करत असाल, पण या पद्धतीने तुम्ही कधी केली नसेल, पण या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागते. आता मी टोमॅटो आणि कांदा छानपैकी कट करून घेतला. इथे मी तीन मोठे टोमॅटो घेतलेत आणि दोन कांदे घेतलेले आहेत. कांदे हे कमी पाहिजे टोमॅटोपेक्षा. आता तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची टाका अखंड, कारण ह्याने छान चव येते. आणि त्यानंतर कांदे टाकून छानपैकी ह्याला परतून घ्या. परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करतोय. टोमॅटो ॲड करताना तुम्ही बघा, हे टोमॅटो आधीच किती लाल आहेत, छान आहेत, त्यामुळे जास्त मसाले घालायची काही गरज पडत नाही. आता टोमॅटो घालून झाल्यानंतर आपल्याला त्याला हलवायचं नाही आहे, लगेच सगळे मसाले टाकायचे, जेणेकरून टोमॅटो वाफताना ते सगळे मसालेसुद्धा तेलामध्ये छान परतले जातात. आता इथे मी लाल तिखट, मीठ, काश्मीरी लाल मिर्च पावडर, धना पावडर आणि माझा फेवरेट कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, जेणेकरून त्याची चव खूप जास्त छान येईल. आता हे बघा, इथे छानपैकी आहे ना आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटोला, कांद्याला सगळीकडे मसाला छान लागेल. झाकण ठेवून शिजवायचं आहे. टोमॅटो काय दोन तीन मिनटामध्येच छान शिजतात, गाळ होऊन जातो पूर्ण. हे बघा, म्हणजे म्हणजे ना आता बोलताना सुद्धा तोंडाला पाणी येतो, इतकी भारी टोमॅटोची चटणी लागते. हे मी बनवलं होतं मसाला ताक, त्याची रेसिपी मी ऑलरेडी शॉर्ट्समध्ये पोस्ट केलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे बघा, पराठे किती सुंदर झालेले आहेत, थेपले हे बघा. नंतर काय सर्व करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.